विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नुकतेच स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी सुरुवात केली असेल किंवा बरेच विद्यार्थ्यांनी अगोदरपासून स्पर्धा परीक्षेला सुरुवात केलेली आहे. दोघांसाठी सुद्धा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना काय चुका करतो आणि आपल्या कोणत्या चुका होतात त्यामुळे आपल्याला पोस्ट मिळत नाही आणि पोस्ट मिळवण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे या गोष्टी आपण महत्त्वपूर्ण बघणार आहेत. त्यामुळे तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सुरुवातीला यामध्ये तुम्हाला एखादी पोस्ट काढायची असेल आणि तयारी करायची असेल त्यामध्ये सहा ते सात गोष्टी हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत आणि तुम्हाला त्याचं पालन करावं लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला एखादी पोस्ट तुमच्या हातामध्ये येणार आहे. तर पहा, पहिला मुद्दा आहे एक्झाम सिलेक्शन. कोणकोणते आहेत ते पहा. ओव्हरऑल एक्झाम सिलेक्शन असेल, त्यानंतर सिलेबस समजणे, टाइम मॅनेजमेंट, त्याच्यानंतर study material selection, practice and revision, mock test and previous questions paper आणि हेल्दी लाईफस्टाईल या गोष्टी पोस्ट करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आणि त्या कशा ठरणार ते आता आपण पाहू. पहिला मुद्दा महत्त्वाचा ठरणार आहे एक्झाम सिलेक्शन. सुरुवातीला मित्रांनो तुम्ही ठरवून घ्या की तुम्हाला कोणत्या पोस्टची तयारी करायची आहे. ज्या पोस्टची तयारी करायची आहे त्या पोस्टला तुम्ही टिक मार्क करून घ्या की मला हा ह्या पोस्टची तयारी करायची आहे. कारण काय होत असते, पोस्ट ह्या भरपूर असतात, त्यांचा सिलेबस हा वेगवेगळा असतो, परंतु आपल्याला वाटते मी एका पोस्टची तयारी करत असेल तर सगळ्या पोस्ट माझ्या निघतील, असं कदाचित होत असते मित्रांनो. सर्व विद्यार्थ्यांसोबत असं होत नाही, क्वचितच कमी विद्यार्थी असतात त्यांच्या सोबत हा प्रसंग घडतो. परंतु जास्त करून तुम्हाला अगोदर सर्वात अगोदर तुम्हाला पोस्टचं सिलेक्शन करावं लागणार आहे की कोणत्या पोस्टची तुम्हाला तयारी करायची आहे, तुम्हाला त्याचा स्वतः निर्णय घ्यायचा आहे. अगोदर एखाद्या पोस्टचं तयारी करण्यासाठी निर्णय घेतल्याच्या नंतर नंबर दोन ला तुम्हाला सिलेबस समजायचा आहे. तुम्ही ज्या पोस्ट निवडलेली आहे तयारी करण्यासाठी त्यानंतर तुम्हाला त्याचा पूर्ण सिलेबस तुम्हाला समजून घ्यायचं आहे आणि त्या प्रत्येक पोस्टचा सिलेबस समजल्याच्या नंतर पूर्ण सिलेबस समजून त्या सिलेबस मधील कंटेंट्स तुम्हाला बाजूला काढायचे आहेत. त्यानंतर पुढे आता सिलेबस समजलं, त्याच्यानंतर कंटेंट समजले, त्याच्यानंतर आहे तुम्हाला करायचं आहे टाइम मॅनेजमेंट. परीक्षेसाठी तयारी करत असताना टाइम मॅनेजमेंट हा महत्त्वाचा असतो. तुम्ही किती वेळ अभ्यास करता, कोणत्या कंटेंट्सला किती महत्त्व देता आणि कोणतं कंटेंट्स किती मार्काला परीक्षेमध्ये आलेलं आहे त्यावर डिपेंड्स करतं. कारण बरेच विद्यार्थी टाइम मॅनेजमेंट चुकतं, कारण ते कंटेंट्स बरोबर समजून घेत नाही, कोणतं कंटेंट्स किती मार्काला परीक्षेमध्ये पडलेलं आहे किंवा कोणत्या कंटेंट्सवर जास्त फोकस केलेला आहे, त्याच्यामुळे कोणत्या कंटेंट्सला आपण जास्त वेळ दिला पाहिजे आणि कोणत्या कंटेंट्सला कमी वेळ दिला पाहिजे. त्याच्यामुळं टाइम मॅनेजमेंट हा अत्यंत महत्त्वाची भूमिका या ठिकाणी निभावत असते. दुसरं आहे स्टडी मटेरियल. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर महत्त्वाचा मुद्दा असणार आहे स्टडी मटेरियल. तुमच्याजवळ स्टडी मटेरियल असणं महत्त्वाचं आहे. यामध्ये अनेक प्रकारचे सोर्सेस आहेत मित्रांनो, बुक्स आहेत, वेगळ्या प्रकारचे लेखकाचे नोट्स आहेत, ऑनलाईन सोर्सेस आहेत, कोचिंग क्लासेस आहेत. या प्रकारचं तुम्हाला योग्य काय करायचं स्टडी मटेरियल, तुम्ही ज्या पोस्टचं सिलेक्शन केलेलं आहे त्या पोस्टचं तुम्हाला स्टडी मटेरियल सिलेक्शन करायचं आहे. कोणतंही स्टडी मटेरियल तुम्ही जर स्वतः बाळगत असाल, स्टडी मटेरियल ठरवल्याच्या नंतर पुढचा मुद्दा असणार आहे प्रॅक्टिस अँड रिव्हिजन. आता ह्या सर्व गोष्टी झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, जो सिलेबस तुम्ही ठरवलेला आहे, स्टडी मटेरियल ठरवलेलं आहे, त्याचा तुम्हाला अभ्यास करायचा, अभ्यास केल्याच्या नंतर प्रॅक्टिस करायची आणि त्याच्यानंतर वेळोवेळी तुम्हाला रिव्हिजन करायचं आहे. असं नाही की एकदा तुम्ही अभ्यास केला पाठ झालं म्हणजे झालं, असं नाही. प्रत्येक वेळेस तुम्हाला रिव्हिजन मारावं लागणार आहे जोपर्यंत तुम्हाला तुमची पोस्ट मिळणार नाही तोपर्यंत. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे रिव्हिजन झाले, mock test and previous questions paper. आता ह्या सर्व गोष्टी झाल्याच्या नंतर तुम्हाला मॉक टेस्ट सोडवायची आहे. यामुळे काय होत असते की तुम्हाला न येणाऱ्या गोष्टी कळून जातात आणि पुन्हा तुम्ही रिव्हिजनाच्या माध्यमातून ते अभ्यास करायचा प्रयत्न करतात आणि पूर्ण कंटेंट तुम्ही समजून घ्यायला तुम्हाला मदत होत असते. पेपरचं स्वरूप देखील कळायला तुम्हाला काय होत असते, मदत होत असते. म्हणून ते कंटेंट्स तुम्हाला समजून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे हेल्दी लाईफस्टाईल. आता या ठिकाणी स्पर्धा परीक्षाची तयारी करणारे विद्यार्थी भरपूर आहेत. यामध्ये अर्ध्याहून जास्त तर विद्यार्थी लाईफस्टाईलला तेवढंसं महत्त्व देत नाही, कारण की बारा बारा तास चौदा चौदा तास स्टडी पॉईंट्समध्ये असतात. तर त्यांच्यासाठी सूचना आहे की तुमचं माइंड लेवल चांगलं राहण्यासाठी, हेल्दी राहण्यासाठी तुम्हाला हेल्दी लाईफस्टाईल असणं अत्यंत आवश्यक आहे. सकाळी तुम्हाला व्यायाम करावा लागणार आहे, तसेच रनिंग करावी लागणार आहे आणि जेवणावर देखील तुम्हाला चांगल्या प्रकारचा भर द्यावा लागणार आहे, कारण की मेस असल्यामुळे थोडंसं साईड इफेक्ट्स होत असतात आणि माइंड लेवल थोडंसं आपला ऊर्जा राहत नाही, त्याच्यामुळे स्टडीवर परिणाम होते. म्हणून ह्या सर्व गोष्टींचं तुम्हाला पालन करावे लागणार आहे. या गोष्टीचं पालन केल्याच्या नंतर पहा मित्रांनो, पोस्ट का मिळत नाही, पोस्ट का मिळत नाही, कारण ह्या गोष्टीचा आपण काय करत असतो, कुठं ना कुठं एखादी तरी गोष्ट आपल्याला मिस होत असते, त्याच्यामुळं आपल्याला एक आणि दोन मार्कांना मुकावं लागते आणि पोस्ट आपल्या हातून जाते. म्हणून तुम्ही लागलीच स्पर्धा परीक्षेला सुरुवात करत असाल किंवा केली असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. आणि तुम्हाला जर ही माहिती नक्कीच आवडली असेल तर नक्कीच तुम्ही शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक करा. आणि तसेच टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही त्या ठिकाणी सबस्क्राईब.